पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की आमचे उमेदवार भाजपचे हर्षवर्धन पाटील हे असताना आम्ही आता प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. आणि तुम्ही एकीकडे म्हणता की फडणवीस साहेब जे निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना, म्हणजे अजितदादांना, भरणे मामांना, तुम्हाला मान्य असेल. मग हे भाजपचे उमेदवार जाहीर झाला इकडं तुमचेच कार्यकर्ते म्हणतात, तुम्ही कसं पाहता?
नाही, मी मागं पण सांगितलं, आता शेवटी कार्यकर्त्याचा आग्रह असतोच, कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असले तर कार्यकर्त्याचा तो आग्रह असतो. पण अजूनही महायुतीच्या संदर्भातली कुठलीही बैठक झालेली नाही. आता सध्या अधिवेशन चालू आहे. मला वाटतं अधिवेशन झाल्यानंतर महायुतीतल्या पक्षातले तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर विधानसभेच्या जागेच्या संदर्भातली चर्चा होईल. त्यामुळं आज तरी कुठल्या प्रकारची चर्चा या विधानसभेच्या संदर्भातली झालेली नाही.
अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, अजित पवारांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय केलेला आहे असं बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी, भाजपच्या हे युवा कार्यकर्ते ते म्हणतात आणि तेही आमदार बावनकुळे यांच्या एकत्रित बैठकीत म्हणतात. खरंच अन्याय केलाय का अजितदादांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना?
आता हा विषय सगळा आपल्याला ज्ञात आहे आणि मला असं वाटतं आता ते सगळे विषय होऊन आता महायुती स्थापन झालेली आहे. त्यामुळे आता महायुतीच्या संदर्भातला जो विषय आहे आणि मला वाटतं विधानसभेच्या जागा वाटप, लोकसभेचं जागा वाटप जे झालं ते सगळं वरिष्ठ पातळीवर होतं. आता निवडणुका म्हणल्यानंतर जिथे कार्यकर्ते ज्या त्या पक्षाचे मगाशी म्हणल्याप्रमाणे याने त्या माध्यमातून भूमिका मांडत राहणार आहेत. हा ज्याला ज्याला व्यक्तिगत प्रश्न असतो. पार्टी म्हणून ज्यावेळेस निर्णय होईल तो निर्णय विधानसभेचा मला असं वाटतं तो वरिष्ठ पातळीवर होईल.
2009 असेल, 2014 असेल, 2019 साली आमच्या पाठीत खंजीर खुपसला असं अंकिता पाटील म्हणाल्या होत्या. तेच ते म्हणताना असं म्हणाल्या होत्या की आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचं ठरवू. लोकसभेला तुम्ही त्यांचा प्रचार केला, त्या संदर्भात तुमच्या बैठका देखील मुंबईत झाल्या होत्या. तुम्ही त्यावेळेस असं म्हटलं होतं आमचं ठरलंय, म्हणजे मीडियासमोर सांगायचं नाही का अजून खरंच काय ठरलं नाही?
प्रश्न काय?
विधानसभेला तुम्हाला जागा मिळणार आहे का, किंवा तुम्ही लढणार की भरणे लढणार, स्टँडिंग जागा म्हणून भरणेंना जागा सोडली जाणार या संदर्भात? कारण त्यावेळेस सांगताना असं सांगितलं होतं की आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचं ठरवू, त्यानंतर बैठका देखील झाल्या होत्या.
की त्यावेळेस आपण मागणी केली, ती मागणी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा झाली, पुन्हा अजितदादाशी चर्चा झाली. त्या सगळ्या बैठकीमध्ये असं ठरलं की देवेंद्र फडणवीस आणि ते सगळे एकत्र बसतील आणि एकत्र बसून जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य करायचा. हे ओपनली आम्ही भाषणात पण सांगितलं, कार्यकर्त्याच्या बैठकीत पण सांगितलं, प्रेसला पण सांगितलं आणि आज पण तेच सांगतो तुम्हाला.
भाऊ, पण जर समज भरणे मामांना जर तिकीट गेलं तर तुम्हाला आमदार भाऊ वाटत नाही तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतं?
नाही, घड्याळाला जागा गेली तर महायुतीत.
असं आहे, आता तुम्ही कसेही प्रश्न, किती जरी प्रश्न विचारले तर या प्रश्नावर अद्याप, माझा शब्द लक्षात घ्या, अद्याप या प्रश्नावरती वरिष्ठ पातळीवरती बैठक झालेली नाही. हा प्रश्न काय फक्त एकट्या इंदापूर विधानसभेपुरता नाही, हा प्रश्न 288 विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे. आणि त्याच्यामध्ये आता उद्या 29 तारखेला भूपेंद्र यादव हे आता आमचे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि अश्विनी कुमार हे रेल्वे मंत्री जे आहेत ते सहप्रभारी आहेत. तर आमची कोर कमिटीची मिटिंग, भारतीय जनता पक्षाची कोर कमिटीची मिटिंग ही सकाळी 10 वाजता बोलवलेली आहे. त्या बैठकीलाही मी जाणार आहे. आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे. अगोदर पार्टी लेवलला चर्चा होईल, नंतर महायुती लेवलला चर्चा होईल आणि त्याचा अंतिम निर्णय हे तिघं आणि आमचं केंद्रीय नेतृत्व एकत्र बसेल आणि त्याप्रमाणे निर्णय होतील. अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही.
पण जो निर्णय होईल तो तुम्हाला मान्य असेल?
निर्णय झाला, निर्णय व्हायला अजून वेळ आहे.
पण मान्य नाही, नाही, विषय हा आहे की 2019 साली तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही काँग्रेस
तुम्हाला एवढी घाई का झाली? प्रश्न 2004चा आहे, 2009चा आहे, 2014चा आहे, 2019चा आहे आणि पुन्हा 2024चा पण प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न विचारायला पण तुम्हीच आहे, 5 निवडणुकीला उत्तर द्यायला पण मीच आहे, 5 निवडणुका. प्रश्न एवढाच आहे त्याच्यामध्ये की आता हा विषय ज्यावेळेस एकत्र बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तो निर्णय तुम्हाला आम्ही सांगू ना. आज तुम्ही अशी कुठलीच गोष्ट प्रेडिक्ट करून चाललेला आहे की ह्याला मिळणार आणि ह्याला मिळणार नाही, मग तुम्हाला व्हावंच वाटतं का त्याला व्हावंच वाटतं, ते तुम्हाला मला व्हावंच वाटण्याचा प्रश्न नाही. हा प्रश्न महायुतीच्या संदर्भातून निर्णय घ्यावा लागेल, तो होईल.
भाऊ, लोकसभेच्या वेळेस जे प्रचार केला आपण त्यावेळेस राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादांनी असा काही शब्द दिला की इंदापूर तालुक्यासाठी आमदार म्हणून आपल्याला संधी दिली?
आता हा शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे सगळ्या पत्रकारांना कळतो हा प्रश्न असा आहे. पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण देतो. विधान लोकसभेच्या निवडणुकीला महायुती झाली. महायुती झाल्यानंतर महायुतीच्या जागा वाटपाचे निर्णय, आता तो 288 जागा आहे, त्यामुळं आता या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते अजून एकत्र बसलेले नाहीत. जो तो आपापल्या पक्षाच्या संदर्भातल्या बैठका घेतोय. जशी आता आमची बैठक 2 झाल्या, तशी राष्ट्रवादीची 2 बैठका झाल्या, तशी एकनाथ शिंदे साहेबांच्या पण 2 बैठका झाल्या. आणि इलेक्टिव्ह मेरिट फॉर्म्युला एक टिकतील ना. आता जागा वाटप म्हणजे जागा निवडून आणण्यासाठी जागा वाटप करायचं का जागा वाटप करायचे, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणारच आहे. आणि हे झाल्यानंतर त्याचा अंतिम मसुदा हा केंद्रीय नेतृत्वाच्या मान्यतेनंतरच होणार असल्यामुळं मला असं वाटतं हे सगळे आपले आत्ताचे प्रश्न जर तरचे आहेत. लोकसभेच्या निवडणुकी मात्र एक गोष्ट निश्चित ठरली की इंदापूरच्या विधानसभेच्या जागेच्या बाबतीमध्ये अजितदादांनी कमिट केलं की देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो मी मान्य करेन. आता तो काय निर्णय घ्यायचा आहे ती निर्णय घ्यायची प्रक्रिया अजून सुरू व्हायची.
हो, महाविकास आघाडी आणि
एक मिनिट, तो अजून प्रक्रिया सुरू व्हायची. आता पुढचं काय?
महाविकास आघाडी आणि महायुती ही सद्यस्थितीत तर बरोबर लढाई होईल असं सद्यस्थितीत तरी दिसतंय. एका बाजूला महायुतीतून जास्तीत जास्त उमेदवार इच्छुक आहेत. येणाऱ्या काळात जर त्या स्थितीला बंड होईल अशी शक्यता कितपत वाटते तुम्हाला?
हो, आत्ताशी अजून निवडणुकीची प्रोसेस सुरू व्हायला 3 महिन्याचा कालावधी आहे. आता अधिवेशन चालू आहे. आता आजच मी कुठेतरी वाचलं की 15 का 20 ऑक्टोबरला मतदान होईल. 20 ऑक्टोबर असं कुणीतरी म्हणलं, ते काय ऑथेंटिक नाही आहे पण मी वाचलं. तर ठीक आहे, कधीतरी ऑक्टोबरमध्ये मतदान होईलच ना. त्यावेळेस त्याच्या अगोदर पहिल्यांदा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल, पुन्हा जागा कोणत्या कोणाला द्यायच्या ते ठरेल, पुन्हा उमेदवार कोण द्यायचे ते ठरेल, पुन्हा काय एक्सचेंज जागेच्या संदर्भातली चर्चा होऊ शकते. अशा बऱ्याच गोष्टी त्या महायुतीमध्ये आणि तशाच गोष्टी महाविकास आघाडीमध्ये पण आहेत. तुम्हाला असं म्हणायचं आहे का महाविकास आघाडी दोन साठी वाटप झालं म्हणून? नाही झालं, कुणाचंच झालं. अजून ते तर बसलेत का? अजून तेही बसलेले नाहीत, अजून आमचंही बसलेलं नाही. होऊन जाईल.
पण इच्छुक
लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस अनेक महायुतीतल्याच नेत्यांनी सांगितलं की जागा वाटपाला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला फटका बसला. साधारणपणे तुमचं जे महायुतीचं जागा वाटप आहे ते कधीपर्यंत होईल? कारण जे उमेदवार जाहीर होतील त्यांना देखील वेळ मिळाला पाहिजे. साधारण काय अंदाज आहे का कधीपर्यंत, इतक्या इतक्या दिवसापर्यंत जाहीर होईल?
तो जो निर्णय प्रक्रियेमध्ये मी काय नाही, त्यामुळे त्या गोष्टीची मला काही कल्पना नाही. कारण जागा कोणती कोणाला द्यायची, कधी वाटप होणार आहे वगैरे वगैरे, ते काही अजून त्याच्याबद्दल कुठलीही चर्चा झाली नाही ना मी त्या प्रक्रियेमध्ये.
भाऊ, दोन प्रश्न आहेत फक्त. एक संजय राऊत, दुसरीकडे शरद पवार सातत्यानं फिरतायत, बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा करतायत. ज्या ज्या ठिकाणी ते जात आहेत त्या त्या ठिकाणी असं सांगतायत की तुमचे काही प्रश्न आहेत, राज्य सरकारला 3 महिन्याचा वेळ आहे, जर सरकारने जर 3 महिन्यात जर काम नाही केलं तर हे आपलं सरकार आपल्याला बदलेल, असलेलं सरकार घालवायचं, आपलं सरकार स्थापन करायचंय आणि कसं काम होत नाही तेच बघतो, असं सातत्याने शरद पवार सांगतायत. दुसरीकडे संजय राऊत देखील सांगतायत की महाविकास आघाडीचा जो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल तो उद्धव ठाकरे असतील, या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? एकीकडे महायुती जी आहे किंवा महाविकास आघाडी पण जागांच्या याच्यामध्ये अडकले असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र विधानसभेची तयारी सुरू केली.
तुमचा प्रश्न नेमका काय आहे?
तुम्ही एकीकडं अडकलेला आहात की जागा वाटपाच्या संदर्भात कुठलाही निर्णय झाला नाही असं म्हणतात. महाविकास आघाडी पण तीच परिस्थिती, पण महाविकास आघाडीच्या त्या निमित्तानं बैठका होत आहेत. दुसरीकडे मागाशी विचारल्याप्रमाणेच की त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्यातल्याच महायुतीतल्या लोकांचं की जागा वाटपाला उशीर झाला, परंतु दुसरीकडे महाविकास आघाडीनं काम सुरू केलंय. मग तुम्ही त्या जागा वाटपात अडकून पडला असं वाटत नाही का? तुम्ही आत्ताच्या मागण्या
नाही, जागा वाटपात वगैरे कुणी अडकून पडलेलं नाही, काय नाही. सगळ्याला सगळ्या मतदारसंघाचा अंदाज आहे, सगळ्याला सगळ्या मतदारसंघाचा अनुभव आहे आणि आता जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करणार. जसं महाविकास आघाडीचे फिरतात, तुमचे काय काम असेल ते सांगणार. कामं सरकार आमचं आहे, बजेट आम्ही मांडतोय उद्याच्याला. आता शेवटी कामं कोण करणार आहे? जे सत्तेत बसलेले आहेत ते कामं करणार आहे. त्यामुळं सरकारला पण काळजी आहे ना लोकांचे प्रश्न सोडवायचे. दुधाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न, सरकार कशासाठी आहे? त्यासाठी सरकार पण आहे. त्यामुळे असं काही नाही, जो तो आपापल्या पद्धतीने कामासाठी प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की त्यांच्या महाविकास आघाडीने काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण आज शेवटी ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र सत्तेमध्ये असतात त्यावेळेस साधक बाधक सगळ्याच गोष्टीची चर्चा करावी लागते आणि जो योग्य भूमिका असेल ती घेऊन पुढे जातील.
महाविकास आघाडी महायुतीमध्ये अजित पवार आल्यामुळे अडचण होती का? कारण सातत्यानं एक वर्ष होईल सर अजित पवारांना आलेलं पुढच्या 5-6 दिवसामध्ये, कारण सातत्यानं मागणी केली जाते की अजित पवारांना बाहेर काढा, चौधरी म्हणून आहे, त्यांनी मागाशी प्रश्न विचारला, अशी काय अडचण होती का? पुणे जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात फटका बसतोय का?
आता एक असं आहे की केंद्रीय नेतृत्वाने स्पष्ट सांगितलेलं आहे की उद्याच्या निवडणुका महायुती म्हणून लढायच्या. एका बाजूला आपण हाही प्रश्न विचारता मला की तुमच्या महायुतीचं जागा वाटप का होत नाही, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की अमक्याबद्दलचे नाराज.
कार्यकर्त्यांना.